नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही बघू शकता आपला bhajipala व्यवसाय. तर मित्रांनो, खूप जणांच्या भावाचं कमेंट असतं भाजीपालाविषयी व्हिडिओ बनवचा. तर मित्रांनो, भाजीपालाविषयी व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही. तुम्ही बघू शकता गर्दी, अशी गर्दी असल्यामुळे व्हिडिओ काढायला वेळ भेटत नाही, गिऱ्हाईक खूप असतं. त्यामुळं तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा कशी गर्दी असते.
सगळे नाही येत ना मग.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कशी गर्दी. मग तुम्ही बघू शकता गिऱ्हाईक कसं देणं सुधरत नाही, कारण की गिऱ्हाईक खूप एकदमच पडतं. तो कंपल्सरी गिऱ्हाईक असते खूप जण आपले. तुम्ही बघू शकता मालाची क्वालिटी जर चांगली असेल तर गिऱ्हाईक पण चांगले येते. तुम्ही बघू शकता आपला छोटीशी सकाळ सकाळचा बाजार करतो आपण. तुम्ही बघू शकता खेडेगावावरती जाऊन आपली साईडला जितो गाडी तुम्ही बघू शकता. जितो गाडीमध्ये मार्केटला जाऊन सकाळी माल आणणं मार्केटमध्ये सेल होतो आपला. तुम्ही बघू शकता 10 ते 11 वाजेपर्यंत आपल्या इथं दुकान चालत असते. 2 ते 3 घंट्यामध्ये आपण पूर्ण भाजीपाला असा सेल करण्याचा प्रयत्न करत असतो. कधी भाजीपाला उरतो, कधी सेल पण होतो.
तर मित्रांनो,
तुम्हाला काय वाटतं आज आपला भाजीपाला पूर्ण सेल होऊन का नाही? व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहू. आपला आज किती प्रॉफिट होणार भाजीपाला एकूण तुम्हाला काय वाटतं की नक्की सांगायला विसरू नका.
ते दोन दो समजायचं
काही विषय नाही. ते दोघं जणांना बी येता येतं, पण मग ते युट्यूबवर चॅनल.
याच्यात थोडी पैशासाठी थोडी लागतं ते.
एक महिना एक महिना भरून चालणार आहे.
हा, म्हणजे हे लोक
त्याला मटण शिवाय मदत नाही, नाही का?
तर आशा करतो मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. टोटल भाजीपालाविषयी अपडेट भाव आपण यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. भाजीपाल्याचे बाजार भाव पण टाकत असतो. त्यामुळे यूट्यूब चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता आपल्या अकाउंटवरती. टोटल.